जुनी मिल चाळ गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं मुरार गणपतीची मोठ्या उत्साहात मिरवणूक काढून प्रतिष्ठापना करण्यात आली.
जुनी मिल चाळ गणेशोत्सव तरुण मंडळाच्या मुरार गणपतीची मिरवणूक दत्त चौक इथून निघाली. डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते मुरार गणपतीची पूजा करून मिरवणुकीला सुरुवात झाली.
संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
यावेळी माजी नगरसेवक विनायक कोंड्याल यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान यावेळी धाराशिव येथील बेंबळी येथील मारुती महाराज वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी वारकरी दिंडी सोहळा सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. शेतकरी बैलगाडा देखील बालवारकऱ्यांनी सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. स्वर्गीय विष्णुपंत उर्फ तात्या कोठे यांच्या प्रेरणेतून आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ कार्यरत आहे.